श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, जे की आपल्या सर्वांचाच खूप उपयोगाचं आहे. तर मी तुम्हा सर्वांचा जास्त वेळ न घेता सरळ जाणार आहे विषयाकडे. आणि हो, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर तुम्हाला उपाय आवडला व फरक जाणवला तर चॅनलला नक्कीच लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण आता जाणार आहोत आपल्या उपायाकडे. तर आजचा आपला विषय आहे ऍनिमिया ही समस्या, एच बी कमी असणे, आयर्न कमी असणे, रक्त कमी असणे या समस्यांवर आपण कसे मात करू शकतो. तर आताच झालेल्या सर्वेक्षणानुसार जगामधील पाच अब्ज लोकांना ही समस्या म्हणजेच रक्तकमीची समस्या निर्माण झालेली आहे. त्यामध्ये पंच्याहत्तर टक्के महिलांचा समावेश आहे. तर हा आजार जास्त प्रमाणामध्ये दिसून येत आहे. रक्तामधील एच बीचं प्रमाण कमी होणे यालाच रक्तकमीची समस्या किंवा यालाच ऍनिमिया व मराठीमध्ये याला पंडुरोगसुद्धा म्हटलं जातं. तर आपल्या शरीरात असणाऱ्या रक्तामुळे सर्व ऑर्गन्सचं कार्य उत्तमरित्या चालत असतं. शरीरातील प्रत्येक पेशीपर्यंत पोषक तत्व, ऑक्सिजन पोहोचवण्याचं काम हे रक्त करत असतं. आपण जे खातो त्याचं रक्त बनत असतं. बऱ्याच जणांना ही समस्या असते, खाल्लेलं पचत नाही, ज्या पोषण मूल्यांचं शोषण व्हायला पाहिजे ते होत नाही, त्यामुळे त्यांनी खाल्लेल्याचं रक्त बनत नाही आणि त्यामुळे त्यांना ॲनिमियाची समस्या निर्माण होत असते. त्यांचं एच बी जे आहे ते कमी असतं आणि हा आजार महिलांमध्ये जास्त प्रमाणात आढळतो. बाहेरून जरी माणूस नॉर्मल दिसत असला तरी त्याला रक्त कमी असू शकतं. तर याची कोणती लक्षणं आहेत की ज्यामुळे तुम्हाला समजेल की रक्त कमी आहे? जर तुम्हाला अशक्तपणा जाणवत असेल, उत्साह वाटत नसेल, एखाद्या कामात थकवा सतत येत असेल, डोक्यामध्ये गरगर फिरल्यासारखं होत असेल, चक्कर येत असेल, तुमच्या शरीराचा जो रंग आहे तो मंद फिकट दिसत असेल, चेहऱ्यावर अकाली सुरकुत्या आलेल्या असतील, चेहरा निस्तेज दिसत असेल, श्वास घेण्यास त्रास होत असेल, स्मरणशक्तीसुद्धा कमी झालेली वाटत असेल, डोकेदुखीची पण समस्या सतत जाणवत असेल, त्यानंतर हृदयामध्ये जास्त धडधड जाणवत असेल, तर या समस्यांवर आपण आज साधा सोपा उपाय पाहणार आहोत की ज्याने तुम्ही सात दिवसांमध्ये रक्त चांगल्या प्रमाणामध्ये वाढवू शकता. तर सर्वात महत्त्वाचा पहिला उपाय तुम्हाला काय करायचा आहे, सकाळी हा उपाय सकाळी करायचा आहे नाश्त्याबरोबर किंवा तुम्ही नाश्ता झाल्यानंतरही करू शकतात. तर बीट रस, बीट सर्वत्र उपलब्ध असते. या बीट बीटामध्ये potassium, phosphorus, calcium, sulphur, iron असतं. तर काय करायचं आहे, सकाळी नाश्ता झाल्यानंतर एक बीटाचा ज्यूस तुम्हाला बनवायचा आहे. त्या ज्यूसमध्ये निंबू पिळायचा आहे. निंबू पिळणे हे फार महत्त्वाचं असतं, कारण हे लिंबू पिळल्यामुळे तुमच्या शरीरामध्ये जे ॲब्सॉर्प्शन हो ॲब्सॉर्प्शन होणार आहे ते चांगल्या पद्धतीने होणार आहे.
तर हे सलग सात दिवस केलं तर तुमच्या शरीरातील रक्तकमीची समस्या निघून जाते. आता दुसरा उपाय पाहणार आहोत, तो म्हणजे सर्वात महत्त्वाचा आहे. मी सांगणार आहे तो असा की काळे तीळ घ्यायचे आहेत. हे काळे तीळ सहज किराणा दुकानात उपलब्ध असतात. हे काळे तीळ तुम्हाला दोन चमचे घ्यायचे आहे व एक कप गरम पाणी करून त्या पाण्यात दोन चमचे काळे तीळ टाकायचे आहेत व एक तास तसेच ठेवायचे आहे. एक तासानंतर ते तीळ फुगून वर येतील. मग ते तीळ काढून घ्यायचे आहेत, नंतर वाटून घ्यायचे आहे व हे तयार झालेली पेस्ट आहे ती एक कप दुधात टाकायची आहे व थोडासा गूळ टाकायचा आहे. पण जर तुम्हाला डायबिटीस असेल तर गूळ टाकायची गरज नाही. व हे मिश्रण तुम्हाला रोज रात्री झोपायच्या आधी सात आठ दिवस सलग घ्यायचं आहे. जर हा उपाय तुम्ही केला तर त्वरित तुम्हाला याचा फायदा दिसेल. आता तिसरा जो उपाय आहे तो आपण बघणार आहे. तर अजून एक सोपा उपाय म्हणजे व्हीट ग्रास ज्यूस, म्हणजेच गव्हाच्या गवताचा ज्यूस, जो की तुम्ही घरीही बनवू शकता किंवा मेडिकलमध्येही तुम्हाला उपलब्ध होऊन जाईल. तर सकाळ आणि संध्याकाळ तुम्हाला हे ज्यूस दहा एम एल घ्यायचा आहे व ज्यूस घेण्याआधी अर्धा तास व ज्यूस घेतल्यानंतर अर्धा तास तुम्हाला काहीही खायचं किंवा प्यायचं नाही. जर तुम्ही हा उपायसुद्धा सलग सात आठ दिवस केला तर तुम्हाला त्याचाही फायदा नक्कीच दिसेल. व्हीट ग्रासमध्ये मोठ्या प्रमाणात लोह, क्लोरोफिल, मॅग्नेशियम असतं, जे की रक्तवाढीसाठी खूपच महत्त्वाचं असतं. आणि आता शेवटचा व चौथा उपाय आपण बघणार आहे, तो उपाय म्हणजे तुम्हाला सकाळ संध्याकाळ जेवणानंतर दोन चमचे मध खायचं आहे. तर ह्या चार उपायांपैकी तुम्ही कोणतेही दोन उपाय सलग सात आठ दिवस केले तर तुम्हाला रक्ता कमीची समस्या आहे ती निघून जाणार आहे. तर व कितीही मोठी समस्या असली तरीसुद्धा ती ह्या चार उपायांपैकी दोन उपाय केल्यामुळे निघून जाणार आहे. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.